हा, या या पाहुणं.
हो.
कस काय सोने घर?
चांगलं आहे दादा.
चांगलं आहे ना पाहुणं घर?
अरे वा.
आवडलं का तुम्हाला?
हो, छान.
ते तिकडे स्वयंपाक आहे बघा.
बरं.
आणि ते सोने, ते तुला कपडे बिपडे धुवायचे असतील ना, ते पलीकडे येते बघ.
काय? हा.
सगळी व्यवस्था आहे बघ इथं मस्त.
हो.
अरे हवा, दुसरी गोष्ट सांगायची झाली, बरं झालं. उद्या पाहुणे तुम्ही जॉईन व्हायला गेलात की नाही, मला फोन करा. माझं मुख्याध्यापकाचं बोलणं झालेलं आहे. आपला गावातलाच माणूस आहे, चांगला माणूस आहे, काही अडचण येणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. मस्त राहा उगं निवांत. आणि तुम्हाला बा आपलं काही लागलं तर घर आहे आपलं.
मला काही अडचण आली तर फोन करतो.
हा, अहो बिंदास्त रात्री कधी फोन करा. कमाला झाली वा जाऊ आता काय. हा, चांगलं आहे की नाही?
हो.
हा सोने, चांगलं राय माय. हा.
हा दादा.
आणि पाहुण्याला त्रास देऊ नको बाग. हो, येऊ का मी?
हो, या.
हा, येतो. राम राम. चल.
सोने, तू कधी आलीस?
आजच आले.
बरं, काय म्हणतो संसार तुझा?
चांगलं म्हणतो. कुठं चालला तू?
मी चाललो होतो मित्राकडे.
अरे मी तुलाच भेटायला आले होते.
का बरं?
का बरं म्हणजे? का बरं येते तुला भेटायला मी?
मेले को जिवंत हे बघायला आली होती काय?
असं काय बोलतोय पप्प्या तू?
मग अगं जसं लग्न केलं एक वर्षामध्ये माझे काय हाल झालेत माझी मला माहिती आहे. स्वतःला कसं सावरलंय आणि कसं नाही ते. अगं स्वतःला आरशात बघितलं तर स्वतःला माझी मला लाज वाटते की काय होतं आणि काय झालं. मी तुझ्यासाठी एक वर्ष वाया घातलंय, आता काय नको परत भेटायला.
ते काय सांगू नको मला. आणि मी म्हटलं की तुला वर्ष वाया घाल म्हणून. आणि असं कसं म्हणतो, तूच आठवण काढली वर्षभर, मी पण तुझी आठवण काढली.
आठवण काढून काय उपयोग नाही, आता तुझं लग्न झालंय, तू स्वतः संसाराकडे लक्ष दे.
ते नको शिकू मला पप्प्या तू. आता मी तुला रोज भेटणार आणि तू पण मला रोज भेटायचं.
तू काही येडी?
काय जा ना, काम नाही का तुला?
आता तरी स्वभाव बदल जरा तुझा.
काय स्वभाव बदलायचं मी? पप्प्या तसलं काय मला सांगू नको, मला रोज भेटायचं, माझ्या तुझ्या जीव आहे.
अरे रोज भेटायचं म्हणजे तू जा तिकडे तुझ्या सासरी, इथं काय तुझं?
तुझ्या सासरे जा म्हणजे? अरे पप्पा तुला अक्कल आहे काही? आता मी इथंच राहणार आणि रोज तुला भेटणार.
इथं आलं म्हणजे?
अरे माझ्या नवऱ्याची बदली इथं करून घेतली मी ZP मध्ये. आणि तुला माहिती का त्यांना बाकीच्या गावात पण होती बदली, पण मी म्हटलं नको आपल्या गावात बरे का, फक्त तुला भेटावं म्हणून.
अरे तू काय वेडी बिडी ना, अगं लग्न झालंय, तू तुझा संसार कशाला हाताने उद्ध्वस्त करते? मला तर उद्ध्वस्त करून टाकलं एक वर्षामध्ये.
तुला काय उद्ध्वस्त केलं रे मी?
काय केलं म्हणजे? अगं एवढा हुशार मुलगा मी कसा झालो?
काय केलं तुला?
माझ्या आईवडिलांनी माझ्याकडे बघितलं रडतेत नाही माहिती का?
ते मला नको सांगू बाबा,
मग तुला लग्नच करायचं होतं माझ्यासोबत करायचं ना मग.
त्यासोबतच लग्न करायचं होतं मला, पण जाऊ दे, झालं गेलं ते जाऊ दे.
हे बघ बाई, इथून पुढं काय भेटू नको, तुझ्या पाया पडू का मी?
पाय बिया काय पडू नको, तुला भेटायचंय का नाही ते सांग मला.
आणि तुझ्या नवऱ्याची आई की इथं बदली केली आणि तू वापस जा तिकडे राहा.
ए ते नको शिकू, माझी मर्जी मी कुठं राहीन कुठं नाही.
पण मी काय भेटणार नाही भाऊ तुला. तुझा संसार कर, मी आताच अभ्यासाला लागलोय, माझी परीक्षा जवळ जवळ आल्यात, मला काहीतरी व्हायचं. एक वर्ष असं वाया गेले माझं तुझ्या पायी.
बरं तुला नाही भेटायचं म्हणजे मला, म्हणजे तुझं माझे प्रेमच नाही?
नाहीच भेटायचं मला तुला. प्रेम नाही नाही होतं माझं प्रेम, पण आता मी स्वतःला सावरलंय.
खरंच नाही भेटणार का?
नाही भेटणार मी तुला, तू पण भेटायचं जाऊ नको मला.
बर नको भेटू मग. तू जर मला भेटायला नाही आला तुला माहिती मी काय करेन.
काय करशील?
सगळं सांगावं लागेल का तुला? तू भेटायला येणार का नाही तेवढं सांग मला, बाकीचं नको सांगू.
नाही येणार मी भेटायला.
खरंच नाही येणार का?
नाही.
बर तुला माहिती ना आपले फोटो आहे माझ्याकडं, ते दाखवते पोलिसांना मी.
हे बघ, मला नोकरीचं चाललंय माझं, मला प्लीज असं काही करू नको, माझ्या चाललंय
ते नको सांगू, जर भेटायला नाही आला पोलिसांकडे ते फोटो दाखवते आणि तुझ्या गुन्हा दाखल करते.
माझं.
पप्पा मला ते नको सांगू, मला रोज यायचं भेटायला. काय
हा येतो.
मग कुठे येशील?
कुठं येऊ म्हणजे?
कुठे येऊ तुला सगळं सांगायचं का आता? पहिले कुठे भेटायचो आपण तिथे ये, वाट पाहते मी तुझी. जाऊ.
हे सोना, सर मला उशीर होतोय, निघतो मी बरं का.
अहो अहो ऐका ना.
हा अरे बाबा, शाळाचा पहिला दिवस आहे आज, आज वेळेवर जाऊ दे मला.
हो पण मी काय म्हणते, तुम्हाला डबा दिलाय मी, पण तुमच्याशिवाय एकटं मला जेवण नाही जाणार हो.
हा अरे मला पण तुझ्याशिवाय जेवण जात नाही, मी दुपार घरीच येणार होतो जेवायला. हा आता एवढी गोड बायको असल्यावर शाळेत का जेव सांग बरं मला.
बरं
टेन्शन न घेऊ, मी दुपारा घरी येतो जेवायला, आपण सोबत जेवू. चालतं, काळजी घे, आराम कर.
हो.
हा उन्हात बाहेर जाऊ नको बरं का.
नाही नाही.
हा चल येऊ का, बाय. चपला पण सरळ ठेवत नाही बाबा ही पोरगे.
आली का तू?
हो. लेट झाले ना थोडी?
नाही, असं काही नाही. पण मी काय म्हणतो ऐक ना.
काय म्हणतो?
हे बघ सोन, हे चुकीचं वाटतंय मला. आणि हे जर गोष्ट तुझ्या नवऱ्याला कळाली की तू मला लपून येऊन भेटते तर काय म्हणेल तो?
अरे तू त्यांची कशाला काळजी करतोय रे? त्यांना नाही कळणार काही. लय भोळा आहे माझा नवरा, एवढा भोळा आहे ना, तोंडावर माशी जरी बसली ना तरी त्याला हाकलता येत नाही. आणि तसं आहे ना, त्यांचं माझ्यावर लय जीव आहे आणि लय विश्वास आहे. त्यांना कोणी सांगितलं जरी ना विश्वास होणार नाही. तू नको लोड घेऊ.
अगं मग त्या विश्वासाला का तडा देते तू? नको ना भेटू. हे बघ, मला पण जगू दे, तू पण व्यवस्थित संसार कर. हे बघ, तू आल्यापासून आहे ना मला खूप भीती वाटायला लागली. माझा अभ्यासात पण मन लागेना. अगं मला काहीतरी व्हायचंय का, नोकरी करू दे. अगं आई वडिलांकडे बघतो तर मला स्वतःची लाज वाटायला लागते रे. जॉब करू दे, नोकरीचं बघू दे. अगं मला लग्न करायचं आहे अजून.
अरे बघ ना, तुझं करिअर कर, लग्न कर. मी तुला फक्त एवढंच म्हणते की थोडासा वेळ मला पण दे, मला सोडू नको. सांगून ठेवते, तुझं लग्न जरी झालं ना तरी मला भेटायला यायचं, बाकीचं मला माहित नाही काही.
आणि हे बघ, असं जर आपल्याला कोणी बघितलं ना लपून लपून तर अगं लोक काय नाव ठेवतील मला? उगा इज्जत जायची माझी गावामध्ये.
वा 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 वा, म्हणजे तुझी इज्जत खराब होईल का? माझं नाव नाही खराब होणार का? एवढं रिस्क घेऊन तुला भेटायला येते मी इथं, आणि हे तुझं असलं ऐकायला का?
अगं माझं तुझं लग्न झालेलं आहे, माझं लग्न बाकी आहे अजून.
मग उलट मला जास्त भीती पाहिजे ना, माझं लग्न झालंय. तुझं काय?
तर प्लीज आता मला माझं आयुष्य.
अरे बाबा, सारखं करिअर करिअर कर की मग, अभ्यास कर, करिअर कर, लग्न कर. मी तुला एवढंच म्हणते की थोडा वेळ माझ्यासाठी पण दे, माझ्यासाठी पण थोडा वेळ काढ. बाबा तुला माहिती माझं किती जीव आहे तुझ्यावर. बाबा ये ना.
तुझा नवरा कुठे?
आहे ना, ये. आहो आहो, इकडे या ना.
हा. हा बोल ना. अरे कोण हा?
हा आपल्या गावातला मुलगा आहे.
नमस्कार, अरविंद नाव आहे माझं.
बरं बरं,
तो आहे ना स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय.
अच्छा.
त्याला म्हटलं माझे हसबंड शिक्षक आहे, तुला काहीतरी मदत होईल म्हणून मग त्याला घेऊन आले मी.
हा, नाही बरं केलं तू.
हा.
मला मित्रही नव्हता, मित्रही होईल. बरं तू एक काम कर, आम्ही गप्पा मारतो, तू चहा टाक बरं.
बरं.
हा मस्त बनव चहा तुझ्या हातचा गोड.
हा.
हा मग अरविंद, कसली तयारी करतो तू?
काय नाही.
हे बघ, घरी राहून अभ्यास करून माणूस काही अधिकारी होत नाही, त्यासाठी क्लासेस पण लावावं लागतं.
हा सर. हो बरोबर.
हां, आणि जर तुला क्लासेससाठी काही पैशाची अडचण असेल तर तू मला बिनधास्त मागू शकतो.
नाही, पैशाची काही अडचण नाही आहे, तुमचं मार्गदर्शन हेच खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी.
आणि नाही, ते शिक्षकाचं कर्तव्य आहे. आणि मला खरंच आनंद वाटतो की एका खेड्या गावात राहून तुम्ही अधिकारी होण्याचं स्वप्न बघता, तुमच्यासारखे तरुण मुलं, फार मोठी गोष्ट आहे. म्हणून तुला कधीही कोणतीही अडचण आली तुम्हाला बिनधास्त सांगू शकतोस. हां, ठीक आहे, चांगला अभ्यास कर.
हां ठीक. हो चला, येऊ का मी?
हो ये. राम राम.
राम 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 राम.
बसा ना.
काय चाललंय पाहुणा?
काय नाही बाबा, बसलो.
त्या पोट्ट्याची आणि तुमची कसं काय ओळख?
अहो तुमची बहीण आहे ना, तिने ओळख करून दिली.
हा.
काय आलं?
नाही काही नाही, मी सांगतोय तोपर्यंत त्याला भेटू नका. आता गावातली माणसं तुम्हाला माहित नसते.
नाही नाही, पण अभ्यास होतकरू मुलगा आहे.
हा आहे सगळं ठीक आहे, ते नंतर बघू आपण. हा, आणि बाकी काय काय काम बिम नाही का?
बरं,
ड्युटीला गेलं नाही?
नाही, आज रविवार होता ना, म्हटलं चला बसावं थोडंसं.
अरे हो, बरोबर बरोबर, माझ्या लक्षात नाही. चला चहा घेऊ.
हा चला.
का सोने, आवडले काम?
हा येते आवाज.
कुठे गेले पाहुणे?
गेले बाहेर.
असं आहे का? बरं बस ना.
काय रे,
काही नाही, त्या पप्प्याची आणि पाहुण्याची ओळख कशी का तू करून दिली काय?
मी कशाला करून देऊ, माझा काय संबंध?
हा.
त्या दिवशी आम्ही बाजारात चाललो होतो, तो भेटला होता यांना.
नाही नाही. हा.
मग त्याला कळालं हे शिक्षक आहे, मग त्याच्यामुळे त्यांनी मैत्री केली, कारण की त्याला शिक्षणात मदत व्हावी म्हणून.
हम्म.
मग हे त्याला चांगल्या गोष्टी सांगतात.
हम्म.
आणि तुला काय वाटलं मी ओळख करून दिली? डाऊट घेतो काय माझ्यावर तू?
अगं डाऊट नाही, पण पुन्हा ते दिसता कामा नाही पाहुण्यावरून, हे सांगायला लागलो मी तुला.
मग ते नको सांगू मला तू.
हा.
आणि तू जर माझ्या डाऊट घेत असेल ना, याच्यानंतर माझ्या घरात पाय ठेवायचं नाही.
अगं मी तुला सांगायला लागलोय फक्त.
काय सांगायला लागलोय, जा उठ.
हा.
काय पण आला सांगायला मला. आणि याच्यानंतर येऊ नको, तुला भरोसा नसेल तर माझ्यावर, माझ्या घरी जा.
हे बघ ना सोने,
बोल ना,
मला काय वाटतंय, हे चुकीचं करतोय आपण बरं का.
काय चुकीचं करतोय?
अगं तुझा नवरा स्वभाव खरंच लय भारी आहे, एवढे समजून सांगतात मला, पण अशा माणसाला धोका देणं मला तरी कुठं योग्य वाटते गोष्ट.
अरे तुला काय करायचंय त्यांच्याशी? पप्पा मला असं वाटतं ना कधी कधी आपण पळून जावं.
काय काही पण विचार नको करत जाऊ.
तू दरवेळेस भेटायला आला का तुझं काही ना काही चालूच राहतं बाबा.
असं काय नाही रे बघ, पण माझं उद्या लग्न झालं, माझ्या बायकोनं जर असं केलं तर मला त्याचा विचार करतो, मला किती वाईट वाटेल आणि त्या माणसाला कळलं त्याला किती वाईट वाटेल या गोष्टीचं.
एक ग बस, तू काही ध्यान देऊ नको त्या गोष्टीवर. हा ऐक ना पप्या, कधी कधी मला असं वाटतं आपण पळून जावा.
काय
मला नाही करमत आता तुझ्याशिवाय.
असं काही पण विचार नको करत होतो.
काय हो लवकर आला घरी?
अरे उद्या 3 दिवसासाठी शाळेची सहल जाणार आहे ना, त्यामुळे लवकर आलो.
मग तुम्ही पण जाणार आहे काय?
हो, मी पण जाणार आहे.
हो 3 दिवसासाठी चालले. मला करमल का हो तुमच्याशिवाय? नका ना जाऊ.
हम्म.
तुम्ही जात असेल तर मला पण घेऊन चला मग.
तुला तुला करमणार नाही आहे ना?
मग एवढे 3-3 दिवस.
पण तुला माहिती आहे का, तिकडनं आल्यावर ना तुला फार मोठं सरप्राईज देणार आहे मी.
खरंच?
हो.
काय देणार आहे सांगा ना मला.
मग आता जर तुला आता ते सरप्राईज दिलं तर सरप्राईज कसं राहील? आलं की देतो.
हा ते पण आहे.
हा.
किती चांगले हो तुम्ही.
अगं सोना, माझं सगळं सामान भरलं ना तू?
अहो सगळं व्यवस्थित भरलं मी,
हा, 3 दिवसाचे कपडे.
ते पण टाकले.
ठीक आहे, काळजी घे बरं का. हं?
तुम्ही पण तुमची काळजी घ्या.
हो, काळजी घेतो.
काय ग सोने?
अरे किती वेळ पप्या, केव्हाची वाट बघते मी तुझी.
अरे मी गावात थांबलो, थोडं काम होतं.
बरं ते जाऊ दे, एक गुड न्यूज आहे.
हां काय?
माझा नवरा गेलाय 3 दिवस सहलीला, आता मी घरी एकटीच आहे. आता तुम्हाला भेटायला येत जा घरी.
हे बघ सोने, मी मागं जी एक्झाम दिली होती ना त्याचा रिझल्ट लागलाय आणि माझी उद्या मुलाखत आहे, मला आज संध्याकाळी जावं लागेल. माझ्यातून काय जमणार नाहीये.
कुठं जावं लागन?
पुण्याला चाललोय मी.
पप्या ते काय मला सांगू नको, मला सोडून जायचं नाही कुठं.
अरे तू काय येडी झाली का काय? अगं माझं करिअर बघू दे ना आता. आता कुठेतरी 2 वर्षाचं फळ मला भेटतंय तर जाऊ दे मला, करू दे जॉब, करू दे, चांगली नोकरी मिळू दे, लग्न करून सेटल होऊ दे. तू तर सेटल झालेली आहेस ना.
नाही नाही मी काय ऐकून घेणार नाही. तुला तिथं किती पगार आहे ना तेवढे पैसे मी देते, पण गाव सोडून तू जायचं नाही अजिबात.
अगं तसं नसतं सोने, तू समजून का घेत नाहीये?
असं काय बोलतोय तू?
मला सोडून अजिबात कुठं जायचं नाही, गेलं तर बघ मग.
तू येडी झाली का? अगं माझ्या करिअरचा प्रश्न आहे, मला लग्न करायचंय, मला भविष्य, मला सेटल व्हायचंय. तू असं का बोलते?
मग मी देते ना तुला पैसे.
अगं पैसे देऊन सगळ्या गोष्टी नाही होत रे. माझी एवढी नोकरी, मला काय माहित नाही.
पप्पा तू येणार आहे का रे? नोकरी नोकरी नोकरी.
तू हे करू नको, मी चाललोय, मला जायचंय.
हा जा जा तू जा, मग सांगते तुला मी. माहिती आहे मी काय करत, जा.
हे बाई, तुझ्या पाया पडू का?
पाय नको पडू, मी जे सांगते ना तेच कर. अजिबात जायचं नाही मला सोडून.
अगं माझी मुलाखत आहे उद्या, मला आज संध्याकाळी जाणं आहे.
पप्पा तू काय येडा आहे का रे? अख्खं गाव माझ्या मागं पडलंय आणि तुला मी फुकट भेटते तर तुला माझी किंमत नाहीये. हे बघ पप्प्या, माझा नवरा 3 दिवस नाहीये ते नाही तो पण तुम्हाला भेटायला ये. मग ते आले का जा, तुला काय करायचंय ते. तसे पण गावातले पोरं पडले, बघ माझं मी काय करायचंय ते. गपचूप यायचं मला भेटायला, मला बाकीचं काय माहित नाही. मी गेले का माझ्या मागं मागं ये, कळलं का? आणि जर नाही आलं ना म्हणजे आपले फोटो ना ते पोलिसांना दाखवते, मग तुझं करिअर गेलं आणि तू गेला. मग जाते मी, मागं मागं ये माझ्या. ऐकायला आलं का?
हा
दरवाजा तर उघडा आहे. बरं जाऊ दे, मीच विसरले असं. चल चल पटकन बस.
हा
अरे बस ना आता, आणते वही इकडे, सारखं घेऊन फिरतो. लागलं नोकरीला आता.
हा
बरं ऐक ना पप्प्या,
काय?
सगळं मीच बोलू का? हो तुम्ही नाही गेले की सहलीला? ते पप्प्याला आहे ना ते पुस्तक लागत होतं म्हणून तो आला होता. त्याला द्या बरं कोणतं पुस्तक पाहिजे ते.
पुस्तक लागत होतं. हेच तुझं जीवापाड प्रेम, 7 जन्माच्या गाठी, काय मस्त जमवलेस तू सगळं. हा, एक नंबरची आदर्श बायको शोभतेस तू. प्रत्येक स्त्री आणि तुझा आदर्श घेतला पाहिजे. तुझ्यासारखी बायको मला मिळाली ना, मी हे याचं भाग्य समजतो. हा, अहो पण
अहो पण
तुझ्यासारख्या बायकोला मारलं नाही पाहिजे, जिवंत जाळलं पाहिजे. हा, कारण तू बायको म्हणून घ्यायच्या लायकीची नाहीयेस. अरे काय नाही केलं तुझ्यासाठी? हा, तुला बाहेर करमत नाही म्हणून मी तुला तुझ्या माहेरी घेऊन आलो आणि इथे येऊन तू असं चाळी करतेस. हा, माझ्या मनाचा थोडा देखील विचार केला नाहीस तू. तुला लाज नाही वाटली की माझ्या नवऱ्याला काय वाटेल याची? हा, अगं कुठे कमी पडलो मी, सांग ना. आयुष्यातलं प्रत्येक सुख माझ्या बायकोला द्यावं यासाठी नेहमी झटत राहिलो आणि ह्याचे तू असे पांग फेडलंस. मला लाज वाटते तुला बायको म्हणून घेण्याची. तुला बोललो होतो ना की मी तुला तुझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं गिफ्ट देणार आहे आणि ते गिफ्ट मी तुला आज देणार आहे. मी आज तुला घटस्फोट देतोय. काढ ते मंगळसूत्र, मंगळसूत्र काढ.
नाही, मी नाही काढणार.
काढणार नाही मी गळा कापून तुझं मंगळसूत्र घे. काढ ते मंगळसूत्र.
अहो पण
अहो हो ग, काढ लवकर. आणि इकडं नवऱ्याचा विश्वासघात केलास. त्या मंगळसूत्राचं पावित्र्य राखण्याच्या लायकीचे नाही असतो. हा, लाज नाही वाटली तुला असं करायला? काय रे, तुला माहिती होतं ना की माझी बायको आहे म्हणून? हा, तू हे सगळं थांबू शकला असतास, पण तू हे थांबवलं नाहीस. तुला ना माझं दुःख आत्ता नाही कळणार. जेव्हा तुझं लग्न होईल, हा, आणि जेव्हा तुझी बायको एखाद्या परपुरुषासोबत दिसेल ना, तेव्हा तुला माझं दुःख कळेल. आणि हे बघ, याच्यानंतर जर तू माझ्या नजरेसमोर दिसली ना तर जिवंत जाळीन मी तुला, सांगून ठेवतो. इथून पुढं तुझी माझ्या आयुष्यातली जागा संपली.
बरं झालं गेला निघून तो. आता आपण दोघं एकटेच, तू आणि मी.
काय बोलली तू? तू तर म्हणली होती ना फक्त 3 दिवस. अगं 7 जन्माचे वचनं घेऊन तू त्या नवऱ्याची नाही झाली तर तू माझी काय होणार आहे? हा, आणि असंही तू म्हणली मला लय ऑप्शन आहेत. गावातले खूप पोरं आहेत तुझ्या मागे आहेत, तू गेला तर मी त्यांना पटवेल, त्यांना पकडेल. हा, तर मग ठीक, आता तू त्यांनाच पकड. आणि हो, तुझ्या मागं लागून माझं मला आयुष्य खराब नाही करायचं, कळलं का? माझं पुढं आयुष्य पडलंय. आणि इथून पुढं मला जर फोन मेसेज करण्याचा प्रयत्न केला किंवा मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्या इतकं वाईट नाही, तुला सांगून ठेवतो.
दाद्या.
चुप! शब्दाना बोलू नकोस. समाजात तोंड दाखवायला जागा ठेवलं नाहीस. अगं सोने, तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं मी, संस्कार दिले आणि तू हे दिवस दाखवलीस मला. लाज वाटायला पाहिजे. अगं सोन्यासारखा नवरा होता, भोळा बाबडा बिचारा तुझ्यासाठी इथं आला आणि तू असे धंदे केलेस. अगं अख्ख्या स्त्रियांचा अपमान केलास तू. लाज वाटायला पाहिजे तुला. हा, काय कमी केलं?
अरे बंदा.
अजिबात बोलू नकोस. तुला तर जगायचा अधिकारच नाहीये, लक्षात ठेव. तू तर.